आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंदोरी या ठिकाणी असणाऱ्या मारुती मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी लहान मुलांचे शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांची तपासणी कालपासून चालू आहे. आज दुसरा दिवस आहे. नक्की कोणी तपासणी आयोजित केली आणि किती विद्यार्थ्यांची तपासणी पूर्ण झाली याची आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
झालं झालं. अरे वा, गुड बॉय.
आयुष, काय त्रास आहे?
काय त्रास है? तकलीफ है, कुछ प्रॉब्लम, पेट में दर्द?
कान दुखतोय, कान दुख रहा है.
बाहर का नहीं खाने का और चिकन खाने का.
काय आहे? अक्षर वाचलंय, काय अक्षर आहे?
काय आहे ते?
इकडे पेपर द्या ना इकडे.
इकडे बा.
दात पडले ना तुझं, चॉकलेट नाही खायचं जास्त, ठीक आहे? फक्त दोनदा ब्रश करायचंय, ठीक आहे? जास्त पडले तर डेंटिस्ट कडे जायचंय, ठीक आहे?
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
साधारण कालपासून या ठिकाणी इंदोरी या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांची तपासणी होत आहे, तर नक्की काय माहिती द्याल, कोणामार्फत आहे आणि किती विद्यार्थ्यांची तपासणी झाली आतापर्यंत?
हे आमचं इनर व्हील क्लब मावळ शक्ती आणि inner wheel club Nigdi pride च्या माध्यमातून आम्ही इथे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी घेत आहोत. इथे आजकालपासून चाललेल्या ह्या शिबिरामध्ये कमीत कमी आतापर्यंत 350 विद्यार्थी झालेले आहेत आणि अजूनही आहेत, जे चालू आहेत. त्यांची आजूबाजूच्या खेडेपाडीतले जे आहेत, इंदोरी गावातल्या ज्या वाडे वस्त्या आहेत छोट्या छोट्या, तिथलेही विद्यार्थी येणार आहेत.
बरं, साधारण आता तुम्ही किती झाले विद्यार्थी आतापर्यंत? 350.
350.
आणि कोणकोणत्या तपासण्या पूर्ण झाल्या त्यावेळी?
आतापर्यंत आमचं दंत, स्किन, अजून डोळ्यांचे चेकअप, त्यांचे रक्त गट आणि रक्त किती आहे बॉडीमध्ये असं त्या ब्लड ग्रुप वगैरे आणि रक्ताचं ॲनिमिया टेस्ट, बाकीचे स्किनचे काही प्रॉब्लेम्स असतात ते मुलांचे, लहान मुलांचे जे काही आहेत, असे आमचं कार्यक्रमाचं नियोजनमध्ये आहे. त्यामुळे सगळ्याच प्रकारचं मुलांच्या सगळ्या आरोग्यासाठी जे काही योग्य आहे तेच आम्ही घेतलेले आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी लहान मुलांची तपासणी चालू आहे. साधारण कालपासून तपासणी चालू आहे. साधारण भरपूर विद्यार्थीसुद्धा आता दिसतात आपल्याला. तर आपण काय माहिती द्याल, कोणामार्फत तपासणी आहे आणि काय सांगाल?
नमस्कार, मी Chhaya Shailendra Salunke, Inner Wheel Club of Maval शक्तीचे editor. मी असं सांगू इच्छिते की आज Inner Wheel Club of Maval Shakti, Inner Wheel Club of Nigdi Pride व इंदोरी ग्रामस्थ त्यांच्याकडनं आपण आज हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये कालपासून साधारण 300-350च्या वर विद्यार्थ्यांचा चेकअप झालेला आहे व 5 वाजेपर्यंत साधारण 500 ते 600च्या वर आकडा नक्की जाईल अशी शाश्वती आहे मला.
बरं, आणखी किती विद्यार्थी बाकी आहेत?
अजून कमीत कमी 300च्या आसपास विद्यार्थी बाकी आहेत.
बरं, याच्यामध्ये समजा एखाद्या विद्यार्थीचा काही रिपोर्ट वेगळा आला तर त्याच्या लगेच पुढची ट्रीटमेंट होणार आहे का फक्त तपासणी होणार आहे?
नाही, पुढची देखील ट्रीटमेंट होणार आहे यामध्ये.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी काही तपासणी शिबिर आपण घेत आहोत, तर काय माहिती द्याल आपण?
मी वैशाली लगाडे, इनरव्हील क्लबची म्हणजे सदस्य आहे. आज आणि काल दिनांक 7 ऑक्टोबर व आज October Inner Wheel club of Maval Shakti आणि Inner Wheel club of Nigdi pride, Mymar medical college, BTSR hospital Talegaon Dabhade आणि ग्रामपंचायत इंदोरी तसंच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने मुलांच्या आरोग्य तपासणीचे शिबिर चालू आहे. यामध्ये आमच्या सर्वेसर्वा म्हणजे इनरव्हीलच्या आमच्या संस्थापक अध्यक्षा ज्योतिताई राजवाडे यांच्या प्रयत्नांनी आणि त्यांच्या अथंग परिश्रमातून हे काल 7 व दिनांक 8 हे इंदोरी गावामध्ये हे आज प्रशिक्षण होत आहे. तर याच्यामध्ये आत्तापर्यंत 600 ते 700 मुलांनी लाभ घेतलेला आहे आणि जर एखाद्या मुलाला काही प्रॉब्लेम आला तर त्याची पुढचीही आरोग्याची काळजी आणि त्याचे पुढचे उपाय याचे निदान करण्यात येणार आहे. आणि भरघोस असा मुलांचा आणि पालकांचा प्रतिसाद मिळत आहे आणि खूप छान असं खिळीमिळीच्या वातावरणात हे शिबिर अगदी चाललेलं आहे. यामध्ये डॉक्टरांचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पूर्ण 100% सहभाग आहे. तसंच माझ्या सगळ्या इनरव्हीलच्या मैत्रिणी आणि आमचे नानाभाऊ राजीवडे यांचाही खूप सपोर्ट आहे आणि आमच्या अध्यक्षताई तर आहेच आहेत.
ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण या ठिकाणी कालपासून तपासणी शिबिर चालू आहे, लहान मुलांचं आहे आणि साधारण किती वयोगट आहे आणि किती विद्यार्थी असतील, कितीचे विद्यार्थी असतील?
हे पहिली मी नमस्कार, मी Suraiya Shaikh, Inner Wheel club of Maval शक्तीची सेक्रेटरी आणि मी ही माहिती देऊ इच्छिते की आमच्या क्लबमधनं कालपासून 350 मुलांचं चेकअप झालेलं आहे आणि त्यांचं रक्त म्हणजे रक्त पण चेक केलं जातं आहे. त्यांची बाकी आजची काही जी हेल्थ असेल, आज जर त्यांचा काही तब्येतीचा बिघाड झाला असेल तर ते पण चेकअप केला जातो आहे. आणि आमच्या सांगण्याचं कारण हे की इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडच्या आमच्या ज्यांचं पालकतत्व आम्ही आमचं घेतलेलं आहे त्यांनी, कमलजीत कौर मॅडम, तर त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आणि त्या आमचं पालकतत्व घेतल्यामुळे आम्हाला खूप मदत पण करत आहेत. आणि ह्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत की आणि तिथले जे शिक्षक आहेत ते पण आम्हाला खूप चांगली मदत करत आहेत. आणि त्यांचे सरपंच, हे गावचे सरपंच ज्यांनी आम्हाला हा हॉल दिला आहे की आम्ही हे शिबिर इथं करू शकतो आणि त्यांची पण मदत आम्हाला खूप या गावकऱ्यांची झालेली आहे आणि शाळेची, मुलांची पण आणि शिक्षकांची पण आणि डॉक्टर पण खूप चांगल्या प्रकारे चेक करत आहेत, मुलांची काळजी पण घेत आहेत.
किती वयोगटाची मुलं आहेत आता?
आत्ताची एक म्हणजे हां, म्हणजे पहिली ते आता सातवीपर्यंतची मुलांची चेकअप झालेले आहेत तसे. म्हणजे आता पाचवीचे म्हणजे 6 वयोगट, 7 वयोगट, 8 वयोगट, आता 9 वयोगटाची पण मुलं आत्ता चालू आहेत सध्या.
अजूनही चेकअप आमचा 5-6 वाजेपर्यंत पण चालू राहणार आहे. ते कंप्लीट व्हायला वेळ लागेल, कारण मुलं आहेत ना, येतात.
Okay, thank you.
ठीक आहे, thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण या ठिकाणी तपासणी शिबिर चालू आहे?
नमस्कार, आम्ही मायमर मेडिकल कॉलेज आणि डॉक्टर BSTRH hospital Talegaon Dabhade इथं आलेलो आहे. आमच्या इथे आम्हाला इनरव्हील क्लब यांनी इथे इन्व्हाइट केलेलं आहे जिल्हा परिषद शाळेची प्राथमिक तपासणी करण्यासाठी. तर आमच्या इथे आपल्या इथे आता ENT surgeon, dental surgeon, paediatric आणि ऑप्थल सर्जन आलेले आहेत. तसंच आपण इथे HBची चेकिंग आणि ब्लड ग्रुप चेकिंगसुद्धा मुलांची करतो आहे. तर आपण जे काही मुलं आपल्या इथनं हे निघणार आहेत, म्हणजे ज्यांना काही प्रॉब्लेम्स असणार आहेत, त्या मुलांसाठी आपण एक कार्ड तयार केलेलं आहे. ते कार्ड घेऊन ती मुलं आली की त्यांना आपल्या इथे मोफत सवलतीच्या दरामध्ये आपण त्यांची तपासणी करून घेणार आहे. त्यासोबत त्यांना जर ॲडमिट झालं तर त्यांना आपण फ्री ट्रीटमेंट देणार आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी तपासणी शिबिर चालू आहे कालपासून आणि आज सुद्धा आहे, तर काय आपण माहिती द्याल?
मी डॉक्टर अमिता राजाध्यक्ष, मी इंदोरी उपकेंद्रामध्ये CHO पदावर आहे आणि आपण इंदोरी या गावामध्ये 2 दिवस जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी तपासणी केलेली आहे आणि त्यात आपण मुलांचे सगळं म्हणजे ॲनिमिक पेशंट शोधून काढलेले आहे आणि आपण मेन म्हणजे ॲनिमियावर काम करणार आहोत आणि जी मुलं ॲनिमिक असतील तर ते ॲनिमियामुक्त होण्यासाठी आपण प्रयत्न करणार. तर त्यांच्यासाठी आपण त्यांना IFA syrup तसंच IFA गोळ्या देणार आहोत आणि ते त्या मुलांचा आपण परत 1 महिन्याने परत 3 महिन्याने फॉलोअप घेणार आहोत. तसेच जे काय मुलं ऑपरेशनसाठी असतील किंवा डेंटल असतील किंवा सर्जरीचे पेशंट असतील तर ते आपण जनरल मार्फत त्यांची तपासणी करून घेऊन त्यांच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आतापर्यंत किती विद्यार्थी निगेटिव्ह किंवा म्हणजे त्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो असं काही निघाले?
तो डाटा आम्ही आत्ता म्हणजे पूर्ण कॅम्प झाल्यानंतर आम्ही तो पूर्ण डाटा काढू आणि मग तो आम्ही तुम्हाला
Okay, thank you. Madam नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचा आपण 2 दिवस झालं तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, तर नक्की काय माहिती द्याल, कसं नियोजन आहे आणि कोणाचं सहकार्य जास्त लाभलेलं आहे?
नमस्कार, मी इनरव्हील क्लब ऑफ मावळ तळे शक्तीची ट्रेझरर आहे आणि Nigdi Inner Wheel club of Nigdi pride, Mymar medical college, BSTR hospital Talegaon Dabhade, ग्रामपंचायत इंदोरी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यांच्यातर्फे हे म्हणजे आम्हाला हे दिलेलं आहे यांनी करायला आणि आम्ही सगळ्या मुलांची चेकअप केली. आम्हाला ह्या लोकांनी सगळ्यांनी सपोर्ट केलं. दुसरी गोष्ट म्हणजे आमचे क्लबचे मेंबर आणि शाळेचे शिक्षक लोक यांनी सगळ्यांनी पूर्ण सपोर्ट केला आहे.
बरं, सकाळी किती वाजता चालू झाले शिबिर?
सकाळी 10 वाजता.
आणि काल सकाळी किती वाजता चालू झालं, किती वाजता संपलं?
10 ते 5.
10 ते 5पर्यंत आणि आज सुद्धा 5 वाजेपर्यंत?
आज पण 5 वाजेपर्यंत.
Okay, thank you.
सर नमस्कार.
नमस्ते.
आपली ओळख सांगावी सर.
मी रोहिदास टाकळकर, जिल्हा परिषद शाळा इंदोरी या ठिकाणी उपशिक्षक आहे.
बरं, आज या ठिकाणी कालपासून आपल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी तपासणी शिबिर आहे. साधारण किती विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि काय आपलं सांगाल?
आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीमध्ये 450 विद्यार्थी आहेत आणि यामध्ये सर्व 100% विद्यार्थ्यांची या ठिकाणी तपासणी झालेली आहे. प्रत्येक मुलाची या ठिकाणी पूर्ण शारीरिक तपासणी होते, त्यानंतर त्यांना औषधोपचार केला जातो आणि पुढे देखील त्यांना एक 3 वर्ष त्यावर औषधोपचार केला जाणार आहे आणि या शिबिराचा मुलांना एक चांगल्या पद्धतीने उपयोग झालेला आहे.
बरं, साधारण आपल्या पूर्ण शाळेची पटसंख्या काय आहे, किती आहे?
450 विद्यार्थी आहेत.
बरं, आणि या ठिकाणी कोणकोणची तपासणी संपूर्ण सगळ्या विद्यार्थ्यांची?
सर्व विद्यार्थ्यांची आणि सर्व रोगांची या ठिकाणी तपासणी झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना जर काही औषधोपचार गरज असेल तर त्या ठिकाणी औषधोपचार मोफत दिले जातात.
Okay sir, thank you. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण इंदोरी या ठिकाणी असणाऱ्या मारुती मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी लहान मुलांचे शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांची तपासणी कालपासून चालू आहे. आज दुसरा दिवस आहे. नक्की कोणी तपासणी आयोजित केली आणि किती विद्यार्थ्यांची तपासणी पूर्ण झाली याची आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत.
अरे वा, गुड बॉय.
काय त्रास आहे?
इकडे जा, इकडे. इथं ह्या टेबलवर जा.
कुछ प्रॉब्लम पेट में दर्द?
काय आहे ते?
रद्विक.